हॅलो, नमस्ते, कसे आहात? मस्त ना? मी पण छान आहे. आज आपले सबस्क्रायबर विवेक देसाई एक प्रश्न विचारतात. त्यांचं वय आहे एकोणतीस वर्ष, सिंगल आहेत, म्हणजे लग्न अजून झालेलं नाही आहे. त्यांना किती लकी आहेत बघा, चोवीस वर्ष असतानाच गव्हर्मेंट जॉब मिळालेला आहे. चोवीसाव्या वर्षी गव्हर्मेंट जॉब मिळालेला आहे आणि आता त्यांचं वय आहे एकोणतीस. चोवीस ते एकोणतीस मी फक्त नशा पाणी केले आहे. बघा, नशा पाणी केलेला आहे. आता प्रमोशनची एक्झाम आहे, गणपतीचे टाईमला परीक्षा आहे. सेल्फ स्टडीची सवय मोडली आहे. स्टुडंट होतो, सॉरी, शाळेत असताना किंवा मी ओपन कॅटेगरीतला आहे आणि क्लास topper होतो, पण नशा आता सुटत नाहीये, म्हणून स्टडीवर फोकस करू शकत नाही. माझी इच्छा आहे माझं प्रमोशन व्हावं म्हणून, पण दिवसभर नशेमध्ये असणारा मी आता स्टडी काय करू, होत नाही. प्लीज रिक्वेस्ट करतो, मला help करा. बाकी सगळं छान आहे माझी लाईफ, मला फक्त प्रमोशन मिळायला पाहिजे. topper होतो एकेकाळचा, आज मी नशेमध्ये बुडालेला आहे. स्टडी करायला कंटाळा येतोय. स्कूल टाईममध्ये मी पाच सहा तास स्टडी करायचो. बघा, शाळेत असताना दिवसाला पाच ते सहा तास. मला ते जुने दिवस परत हवे आहेत माझे लाईफमध्ये. मित्रामुळे नशेचे आहारी गेलो. अभ्यास करायचा आहे पण बसलो की कंटाळा येतो, नको वाटतं. काय करू मी? हे बघा, एक मला कौतुक वाटलं, म्हणजे तुम्हाला तुमची चूक कळलेली आहे, तुमची चूक कळलेली आहे, त्यामुळे आपल्याला सुधारायला थोडंसं सोपं जाईल. आता आपण असं चालू ठेवलं, सुधारलो नाही तर काय होणार? नशा करून करून एक दिवस आपण संपणार, हे खरं का? म्हणजे नशा आपले शरीराला आतनं सगळं हानी पोचवते, त्यामुळे आपण कमकुवत होत जातो. मग काही औषध पाणी काही केलं तरी लागू होत नाही. मला तुमची गोष्ट ऐकताना माझ्या एका विद्यार्थ्याची आठवण आली. योगेश नाव होतं त्याचं, योगेश नाव होतं म्हणते मी. आणि वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. आई लवकर वारली होती, वडील रेल्वेत नोकरीला होते, त्यामुळे व्यवस्थित पैसा पाणी घरात व्यवस्थित होतं. खूप लाडानं ह्याला हवं ते देऊन ते ह्याच्यासाठी दुसरं लग्न पण केलं नव्हतं. ह्याला पण लवकर कमवायला लागला हा, भरपूर पैसे कमवायला लागला. काहीतरी मल्टीनॅशनल कंपनीमध्ये मिळवायचा एवढा पैसे म्हणजे तो म्हणाला मी आयुष्यात पैसे बघितले नव्हते. एक दिवस तर म्हणाला कॉटवर सगळे पैसेची बंडलं अशी टाकली आणि लोळलं त्याच्यावर म्हणून, म्हणजे एवढे पैसे. त्यामुळे फोर व्हीलर घेतला, मग लग्न झालं, एक मुलगी झाली. पण ह्या सगळे एवढा पैसा मिळत असतानाही त्याला नशेची सवय लागली. नशा सुटता सुटेना. आणि नंतर अंगानं असा वीक होत गेला आणि कोरोनाच्या काळात तो हे जग सोडून गेला. असायचं ते आता असेल चाळीशीच्या आसपासचा. म्हणजे हे सत्य आहे काय घडते तर. त्यामुळे आता तुम्हाला कळले आपली चूक, मग आपण सुधारायची. मी सांगते तुम्हाला काय करायचं, बघा तुम्ही सुधारून नक्की शंभर टक्के सुधारता. एक म्हणजे पहिला, ओपनली सांगा मित्रांना सगळ्यांना, मी ह्याच्या पुढे नशा करणार नाही. ओपनली सांगायचं म्हणजे कसं तुम्ही हे चॅलेंज स्वीकारू शकता. आणि आता गणपतीच्या वेळेला म्हणजे फार दिवस उरलेले नाही, महिना दोन महिना आहे तेवढंच. तुम्ही त्या काळी सुट्टी वगैरे घेणार असलात की हरकत नाही, घरात बसून अभ्यास करू शकता. आधी जे मित्रमंडळींमुळे तुम्हाला ह्या सवयी लागलेल्या आहेत ते मित्रमंडळींपासून लांब राहायचं, काही होऊ देत, आम्ही तुझे मित्र नाही का म्हणू देत, अमुक काही म्हणू देत नाही, मित्र आहात पण हे ते एक मी नाही आहे म्हणायचं. आणि ओपनली सांगायचं नाही मी सगळं सोडले, नुसतं सांगायचं नव्हे, सोडायचं. आणि पाहिजे ते घरात बसून अभ्यास करणार ते काय करा माहिती का, झिरो कट मारून या.
परीक्षेपर्यंत घर झालं, आपण झालं, बाहेर पडायचं नाही. किती वाटू देत, पहिल्यांदा आजारी पडल्यागत होईल तुम्हाला, का म्हणजे ती अंगाला लागलेली सवय सुटत नाही ना, त्यामुळे राग येईल. स्वतःला कंट्रोल, काही झालं तरी म्हणायचं मला मी कंट्रोल करणार, आरशाकडे बघायचं आणि मी प्रॉमिस केले, तुमचं तुम्हाला तुम्ही प्रॉमिस करा, मी ह्याच्या पुढे नशा पाणी काही करणार नाही. मी असा वर्गात topper होतो तसं आत्तासुद्धा मला परीक्षेत topper व्हायचं आहे आणि मी तर करू शकतो म्हणा. आणि जुना मी विसरलो म्हणा, मधला काळातला नशा पाणी करणारा मी विसरलो, मी नाही येतो, मला आता नवीन हे लाईफ चालू करायचं आहे. आणि फक्त अभ्यास करा. नाही नोकरी करून अभ्यास करणार असाल तर नोकरी झाल्यावर ऑफिसमधनं सरळ घरी यायचं, घरी येऊन अभ्यासाला बसायचं. बदल करा. हे बघा, आपण स्वतःला कंट्रोल करू शकलो नाही ते बाकी लोकांना काय आपण कंट्रोल करणार? चॅलेंज म्हणून स्वीकारा. अहो, स्वतःला आपण कंट्रोल करू शकत नाही, मग तुम्ही लोकांना काय कंट्रोल करणार हो? करून तरी बघा. त्यामुळे स्वतःला स्वतः कंट्रोल करायचं. आणि आपण म्हणतो का नाही, मित्रांमुळे लागलं, हे लागलं का, तुम्हाला काही ते अगदी आला नाहीस ते बघ अमुक नाही, तुम्ही होऊन गेलात ना, हे मला करायचं नाही म्हणून तुम्ही मित्रांपासून लांब राहायचं, ते ह्या सवयी लागल्या नसत्या. त्यामुळे मित्रांना दोष देऊन उपयोगाचं नाही, तुम्ही पण तेवढे दोषी आहात. तुम्हाला राम लांब राहता आलं असतं तसले मित्रांपासून, का राहिला नाहीत लांब? का त्यांच्याबरोबर जाऊन नशापाणी करायला लागलात? म्हणजे तुमची पण तेवढीच चूक आहे किंवा त्यांच्यापेक्षा जास्त तुमची चूक आहे. आणि नशापाणी करून आपल्या शरीराचं काय होणार? आपले आई वडील असतील किंवा उद्या लग्न होईल तुमचं, लग्न होऊन बायको येईल, मुलं होतील, त्यांची जबाबदारी नको आपण घ्यायला. त्यामुळे आधी स्वतःला कंट्रोल करायचं. पाहिजे ते अनाऊन्स करून टाका, मी सोडली सगळी व्यसनं, काही करणार नाही. काय अनाऊन्स करायचं म्हणजे म्हणजे तुमचं तुम्हाला वाटेल मी सगळ्यांना बोललोय त्यामुळे मला करता कामा नये.
करा. ते मित्रपरिवारापासून लांब राहावा, घरात राहावा. सुट्टी घेतला तर मी सांगितल्यासारखं झिरो कट मारून या, म्हणजे तुम्हाला बाहेर जायला नको वाटते. आणि घरात बसा आणि अभ्यास करायला लागा. जड जाईल, चार आठ दिवस जड जाईल, नाही म्हणत नाही मी. जड गेलं तरी इलाज नाही, हे सोडायला पाहिजे. त्यामुळे पूर्ण मला मी बदलतो म्हणायचं, स्वतः स्वतःला सांगायचं, स्वतःवरचा कंट्रोल स्वतः निर्माण करायचा आणि पूर्ण आपलं मन. आणि तुम्ही पूर्वी पण topper होता, त्यामुळे तुम्हाला अभ्यासाची आवड असणारच आहे. पूर्ण आपण अभ्यासाला झोकून द्यायचं. एवढं केलात का नाही बघा तुमचे बदल होतो. बदल झाल्यावर मात्र मला कळवा. Have a good day.